पूर्वीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचे असलेल्या लोकांना वेळीच बेड्या ठोकल्या पाहिजेत, कारण की हे लोक पुढे येऊन मात्र मोठा गुन्हा देखील करू शकतात. असंच एक जिवंत उदाहरण मात्र कृष्णा आंधळे या व्यक्तीचं आहे. कारण की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी हा कृष्णा आंधळे हा पूर्वीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. मात्र पोलिसांनी त्याला वेळीच बेड्या ठोकल्या असत्या, पूर्वीपासूनच त्याला धाक राहिला असता तर मात्र तो आज या सर्व घटनेला कारणीभूत ठरला नसता. कारण की संतोष देशमुखच्या हत्येतील आरोपी कृष्णा आंधळे हा गेली 40 दिवसापासून मात्र पोलिसांना कलाटणी देत आहे. देशातील सर्वोत्तम पोलीस दलापैकी एक असलेले महाराष्ट्र पोलीस आता कृष्णा आंधळेला अजून सापडलेले नाहीत. मात्र आता राजकीय टीका देखील होत आहे. तसे कृष्णा आंधळेची पार्श्वभूमी पाहता गावात देखील तो मात्र सातत्याने लोकांना त्रास देखील द्यायचा. मात्र गावकरी मात्र सध्या प्रशासनासमोर किंवा पोलीस स्टेशन समोर त्याच्या विरोधात कंप्लेंट द्यायला समोर यायला तयार नाहीत. तसंच कृष्णा आंधळेच्या मागावर मात्र फक्त परळीच पोलीस नाही तर CID, SIT सह अनेक पथकं देखील आहेत. कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुलेसोबत फरार होता. पुण्यात जेव्हा सुदर्शन घुले सापडला तेव्हा पोलिसांना कृष्णा आंधळेंनी गुंगारा दिला. मात्र तिथूनच कृष्णा आंधळे सापडला नसल्यानं पोलिसांनी त्या माहिती देणाऱ्यावर बक्षीस आता जाहीर केला आहे. तरीही कृष्णाची माहिती मिळाली नाही, त्यामुळे पोलिसांनी आता दुसऱ्यांदा बक्षीस जाहीर केला आहे.